तर आम्ही जालन्यावरून नांदेड नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी जालन्यावरून जे 4 सायकल आम्ही पार्सल केल्या होत्या खांडवासाठी, पण खांडवामध्ये पार्सलवाल्याच्या चुकीमुळे किंवा तांत्रिक अडचणीमुळे त्या सायकली तिथं उतरवण्यात आल्या नव्हत्या. तर त्या सायकली भोपाळमध्ये उतरवण्यात आल्या. तर भोपाळवरून आमचे PI साहेब गेडाम सर आणि राठोड सर हे सायकली घेऊन परत वापस येत आहेत आणि खांडवा स्टेशनला आम्ही त्या सायकली परत उतरून घेणार आहोत. उतरून घेतल्यानंतर इथून पुढचा जो प्रवास आहे आमचा तो ओंकारेश्वरपर्यंत राहील, जो की आम्ही एक लोडिंग रिक्षामध्ये सायकल लोड करून आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत. तर आता थोड्याच वेळात जे पार्सल आमचं उतरण्यात येईल, जे 4 आमच्या सायकली ज्या आहे त्या उतरण्यात येतील. तर बघू शकता आमच्या किती कठीण परिस्थितीमध्ये सायकली जे आहे गाडीमधून खाली अनलोड करण्यात येत आहे. खूप प्रॉब्लेम झाला होता या सायकलीचा, भोपाळपर्यंत गेल्या होत्या सायकली, आता रिटर्नपर्यंत काढण्यात येते. तर या 4 सायकली आमच्या भोपाळ स्टेशनपर्यंत गेल्या होत्या, इथंच उतरायला पाहिजे होत्या, परंतु पार्सलच्या चुकीमुळे भोपाळपर्यंत गेल्या आणि भोपाळमधून परत खांडवा स्टेशनला परत वापस आले. अरे सीधा करो उसको. हां, अशा पद्धतीने खांडवा स्टेशनला आम्ही सायकली एका रिक्षामध्ये लोड केलेल्या आहेत. आता हा रिक्षा खांडवावरून ओंकारेश्वरला आम्ही घेऊन जाणार आहोत. तर खांडवा स्टेशनवर आम्ही आता लोड केलेले आहेत सायकल. तर अशा पद्धतीने खांडवावरून सायकली लोड करून आम्ही ओंकारेश्वरच्या दिशेने निघालेलो आहोत. तर बघू शकता सायकली लोड केलेल्या आणि सर आमचे आणि SF Rathod sir. तर निघालेलो आहोत आम्ही ओंकारेश्वर.
जय छत्रपती शिवाजी.